बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ग. वा. बेहेरे लिखित एक कथा, धर्म. ताडदेवच्या नाक्यावरून गाडीने सफाईदार वळण घेतले आणि एका आलिशान नव्या इमारतीच्या समोरून ती निघाली असता कामत ड्रायव्हरला म्हणाला, ठेरो. कर्रकच आवाज करीत गाडी थांबली. कामत बाहेर पडला. अदबीने उभा राहिला. पाकिट काढून मी टॅक्सीचे बिल दिले. मूड खिशात घातली आणि कामतकडे पाहिले. कामत माझ्या पाकिटाचा आकार आजमावीत होता. त्याची नजर मी पकडताच तो लाचारीनं हसला. वास्तविक हा मामला मला नवा नव्हता. दलाल ही एक स्वतंत्र जात आहे आणि सराईताला ती बरोबर टिपता येते. कामतची माझी गाठ पडली तेव्हा त्याच्याशी बोलण्यात वेळ न दवडता मी सरळ सांगितलं, कामत, वर्णने नकोत, प्रत्यक्ष माल पाहीन, मग दाम ठरवीन. माल थोडा कमी प्रतीचा चालेल, पण जागा चांगली हवी. इथे का आलो हे ड्रायव्हरला किंवा पाहणाऱ्याला कळता कामा नये. कामत नुसता हसला होता. ठरलेल्या वेळी कामत फाउंटनच्या कोपऱ्यावर उभा राहिला आणि ड्रायव्हरला CCIवर गाडी न्यायला सांगून मी टॅक्सी पकडली. टॅक्सी पकडताना सुद्धा मला कोणी पाहू नये अशी माझी इच्छा होती, कारण 4-5 गाड्या असणाऱ्या माझ्यासारख्या माणसाने टॅक्सीत बसणे सुद्धा विचित्र दिसते. टॅक्सी कामतपाशी थांबली होती आणि त्याच टॅक्सीने आम्ही ताडदेवच्या रस्त्याला लागलो होतो. स्त्री सौख्याच्या ज्याच्या त्याच्या कल्पना वेगवेगळ्या असतात, अर्थात माझ्याही आहेत. एका स्त्रीशी इमाने इतबारे संसार करणे शक्य आहे, पण गरज, शक्यता, ऐपत या साऱ्या गोष्टी स्वाधीन असणाऱ्यांना सुरत सुखाचा मार्ग अवेळीच कळतो आणि इमाने इतबारे संसार करण्यापूर्वीच बाई आयुष्यात येऊन जाते. आणि एकदा या सुखाची चव घेतल्यावर संसारातल्या सपक दूध भातावर पोट भरणं अशक्य होतं. माझंही तसंच झालं आहे. इमानदार आणि सांसारिक जे असतील या जगात त्यांना माझे अक्षरशः शतशः प्रणाम. आमचे मात्र स्त्री वाचून भागत नाही. एक नियम मात्र मी कसोशीने पाळतो. सहसा त्याच बाईकडे पुन्हा पुन्हा मी जात नाही. अपवाद आहेत, आठवणीत राहण्याजोगे आहेत, पण थोडे आहेत. दरवेळेस नव्या भूमीच्या शोधात आम्ही निघतो आणि चुकून पुन्हा त्याच खाडीत आमची बोट लागते, पण क्वचितच.
दरवेळेला नवी बाई, तीही चविष्ट, दर्जेदार, म्हणजे वाटते तेवढे सोपे काम नाही महाराज. आज पावतो थोड्या थोडक्या नाहीत, पण सुमारे 300 ठिकाणे मी नजरेत घातली आहेत. मुंबईतल्या सर्व निवडक ठिकाणी आमची पायदूळ झटकली आहे. पण पुन्हा पुन्हा त्या बंदराला लागायचे नाही असे ठरवणाऱ्या नाविकाला नवनवे बंदर शोधलेच पाहिजेत. स्त्रीसुखाच्या बाबतीत लोक घोळ फार घालतात. आपल्याला अगोदर उद्योगधंद्यामुळे वेळ नाही, मिळतो तो वेळही मोजका. ऑफिसच्याच वेळेत फार तर उतरती संध्याकाळ. एरवी सर्व लोकांच्या नजरेआड राहणे कठीण असते. त्यामुळे सुरत सुखाच्या कल्पनासुद्धा स्टेशनवरच्या जेवणासारख्या बनवाव्या लागल्या आहेत. इराण्याच्या हॉटेलातून एखादा चहाचा कप मारून यावं, तेवढ्याच कालमर्यादेत स्त्री सुखाची प्राप्ती करून घ्यावी लागते. असली आमच्यासारखी वेळ न घेणारी कामसू माणसं आपल्या बायकांना पसंत करतात. काय घडलंय हे कळायच्या आत भरपूर पैसे गाठी पडतात आणि वेळेची खराबी होत नाही. तेव्हा कोणती धंदेवाली बाई खुश होणार नाही? लोक म्हणतील सुरत सुखाची मजा अशी कोणी लुटते का? कोवळ्या लुसलुशीत अंगावर रेंगाळायचे सोडून गुलाबाचा त्याग क्षणार्धात करणारा वेडाच समजला पाहिजे. म्हणा पाहिजे तर वेडा, पण खरे सांगायचे तर फालतू वेळ आम्हाला मानवत नाही. पौरुष कमी झालेल्या पुरुषांनी करावेत हे बाष्कळ खेळ, खेळाच्या उठावासाठी. पण आम्ही येतो आणि कामाला लागतो. अजून तरी तयारीची आम्हाला गरज लागलेली नाही. काही गायक केवळ आवाज लावायला निम्मी बैठक फुका घालवतात. आमच्यासारखे पहिला सा लावतील तो सुरेख, रेखीव आणि सरळ स्वर कमावलेला आहे. ते काही एरागबाळ्याचं काम नाही. स्त्री सुखाची गंमत तर हीच आहे. वायफळ पूर्वतयारीपायी माणसे गारद होतात, क्षणाच्या खेळाला घटका लावतात, मग त्यातच मनाने अडकून पडतात. आमचे तसे नाही. एवढ्या स्त्रियांशी संग केला पण मन अडकलं नाही. पुन्हा पुन्हा गाठ घ्यावीशी वाटली नाही. नव्या रंगाची, नव्या आकारमानाची, नव्या उभारीची नवी बाई पाहिली की मागच्या बायांची चित्रे पुसट होत जातात. इंद्रिय सुखाला कमी लेखणारे भित्रे असतात असे मी म्हणणार नाही, पण सुख हीच जर मुळात सापेक्ष वस्तू असेल तर मग सुख कशातही मानता येईल. इंद्रिय सुखातही मानले तर काय बिघडले? स्त्रीपासून लाभणाऱ्या इंद्रिय सुखाला मूर्ख लोक क्षणिक हीन का मानतात? कोणते सुख चिरंतर आहे? जगात चिरंतर आहेच काय? सुखाने चिरंतन असावे हा वेडा हट्टच कशास्तव? सुखाने सदोदित नवनवे रूप घ्यावे हेच निसर्गाला धरून नाही काय? आकाशातले ढग किती वेगवेगळे आकार धारण करतात, वेगवेगळे रंग धारण करतात. स्त्रीने तुमच्या सुखासाठी नाना रूपे नाना रंग धारण केले तर काय बिघडले?
स्त्रीपासून मिळणारे सुख कमी प्रतीचे कसे? त्यावेळी मग आनंदाने भरून येते की नाही? अंगातला अणुरेणू फुलून निघतो की नाही? ह्या सुखाच्या क्षणी आपण यातना, दुःख सारे विसरून समाधीत जातो की नाही? आपल्या देहाचे वजन हलके भासते आणि सारे चलनवलन वायुगती रूप भासते. या अद्भुत संगसुखाला का निंदिले जाते हे मला कळलेले नाही. स्त्री संघात मला अनावर सुख वाटते. 5-10 मिनिटांच्या त्या कोलाहलात मी खूप खूप उंच जातो आणि रती सुखानंतर मला एक नशा चढते. थकव्याऐवजी झाल्या कृत्याबाबत खेद, किळस, तिरस्कार वाटण्याऐवजी मला नेहमीच अभिमान वाटतो. नुकत्याच भेटलेल्या आणि लवकर भेटणाऱ्या स्त्रियांची तुलना होऊन जाते. त्यांच्या जघनाचा परीघ ध्यानी येतो, त्यांच्या ओठांची लाली उलगडते आणि समुद्राची खोली, लाटांचे चलनवलन आणि खळखळाट असा नाविकाला वेगवेगळ्या स्थळांची याद ठेवून जातो. तशीच प्रत्येक संघाची याद मागे उरते. टॅक्सीतून उतरताना ओढ एकच होती, स्त्रीची. दुसरे तिसरे काही नको होते. एखाद्या स्त्रीकडे जायचे म्हणजे मन कसे रसरसायला लागते. दारू बनत असले द्रव उकळल्यासारखे दिसते, पण स्पर्शाला मात्र थंड असते. काम मदरीचे उलटे आहे. स्पर्शाने गात्रे गरम होतात, पण उकळी मात्र फुटत नाही. द्रव नुसताच पेटत राहतो, उकळीची वाट पाहत. ताज्या रक्ताला चटावलेल्या वाघाचा हिंस्रपणा आता माझ्यात संचारला आहे. भक्ष्य दिसल्यावर पंजे रोखून ताजे रक्त चोखताना त्याची जी चपळाई आहे तीच मी दाखवणार आहे. लिफ्ट वर जात होती. मी सुद्धा. कामत हलकेच थांबला. हिरव्या दरवाजाला फट उगवली आणि काहीतरी पुटपुटणे तेवढे ऐकू आले. मग दार उघडले आणि आम्ही आत शिरलो. दिवाणखान्यात शिरता चटकन ध्यानी आलं की आपण योग्य त्याच जागी आलो आहोत. मंगेशीच्या देवळाचे एक नखचित्र ठसठशीतपणे टांगले होते. त्याखाली शिर्डीच्या साईबाबांची प्रतिमा होती. उदबत्तीचा धूर त्या तसबिरीपर्यंत खालून वर येत होता. एका कोपऱ्यात एका प्रौढ खानदानी माणसाचा फोटो होता. बहुशः ज्या स्त्रीशी संग होणार तिचा हा निर्माता असावा. अर्थात असावा एवढेच, खात्री देणं शक्य नव्हतं. अशा घरात दिसणारी प्रौढा बहुशः त्या रूपगर्वितेची आई असते, हे एवढेच नाते सत्य.
पडदा हलला आणि एक प्रौढ स्त्रीचे मुख चमकून गेले. अस्सल गोवेकरणीची नजर धडकून गिरायकाचा मगदूर जोखून गेली. पुरुष जातीचा अर्क रक्तात भिनून तयार झालेली ती नजर अगदी अगदी बोलकी होती. हा रिवाज होता. खरे पाहता तिचीच गाठ आधी पडायची. पण सुधारल्या जमान्यात अलीकडच्या नायकिनींना सुद्धा हा फाजील व्यवहारीपणा रुचत नाही. कोपऱ्यातल्या तबला पेटीवरून, तंबोऱ्यावरून, चमचम करणाऱ्या पानदानावरून दृष्टी टाकून होण्यापूर्वी एक नवे अस्तित्व जाणवले. पडदा दुभंगला आणि लावण्य बाहेर आले. गोवेकरणीचा साज काही निराळा असतो. त्या छचोर वाटत नाहीत, कारण त्यांच्या डोळ्यात एक लाघवी अर्जवी गोडवा असतो. एक कलापूर्ण ढंग निरखता येतो. समोरची येणारी ही रसरशीत मधाळ पोरगी पाहिल्यावर दाबून धरली कामना फारच वेगाने उसळली. देह विक्रीचे दुकान असले म्हणून काय झाले? दुकानदाराने शोकेसमधून विक्रीचा माल काढेपर्यंत थांबावेच लागते. तिच्या तलम वस्त्राआड तिच्या हेतुपूर्वक पेहरलेल्या कलत्या पदरातल्या गोऱ्या पान मखमालीवर आघातासाठी बोटे शिवशिवली. उंच निंच, धवलवर्णीय, सुबक पोशाख, केसांची नाजूक ठेवण, त्यावर अबोलीची वेणी, मेहंदीला कृतकृत्य केलेली पावले, ओसंडणारी हास्यगंगा, गालावरची खळी, तिरकी तयार नजर आणि हे सारे आपल्यासाठीच आहे असं आर्जवीपणाने सुचवणारी थोडी कलती मान होता. गोव्याचा मानकूर आंबा तयार होता, अगदी अगदी आजच खाण्यासाठी. हवी ती वस्तू मिळाली की माणसाचं मन अधीर झालं तर नवल काय? अनेकदा प्रसंग येऊनही बाईबरोबर संघाची किंमत करताना मी थोडा अडखळतो. गात्रे अधीरली होती आणि दम धरवत नव्हता. निघण्याचे कारण नव्हते. कामत घरच्याप्रमाणे बाई शेजारी बसला होता. बाईशी काहीसे कुजबुजून तो नुसते मजकडे पाहून हसला आणि आत निघून गेला. ओठावरून हात फिरवून मी आसन बदलले आणि बोलण्याचा प्रयत्न केला. अर्थात बाहेर काहीच ऐकू आले नसावे, पण या प्रकाराचा समोरच्या सुंदरला अनुभव असावा. काय घेणार? लाडकावा गुलकंदात मुरवावा आणि त्यातून आवाज काढावा एवढा मंजूळ आवाज कानी आला. आत्ताच चहा घेतला. तुम्ही घेतलाच असेल हो, पण इथे आल्यावर काहीतरी घेतलेच पाहिजे. चालत असेल तर? नाही, मी दारू कधीच घेत नाही. मग चहा, कॉफी, सरबत?
चहाच सांगा. बाबले, चहा आण लवकर. आणि माझ्याकडे पाहून ती उगीच हसली. समोरच्या या कचोरीकडे नुसते बघत बसणे निव्वळ मूर्खपणाचे नव्हे तर वेडगळपणाचे होते. मी हलकेच उठलो. तिच्याजवळ जाऊन म्हणालो, मला लवकर जायचंय. किती लवकर? चहा तर होऊ दे. तेवढा सुद्धा वेळ नाही. एका भिंगरी हास्यात तिने संमती दिली आणि ती उठली. माझा हात हाती घेऊन ती म्हणाली, चला व आत. एका दरवाजातून आणखी एका दरवाजात आम्ही गेलो आणि उघडलेल्या खोलीत प्रवेश करताच गणिका मंदिरात आल्याची खात्री पटली. एक दुहेरी बिछाना वाट पाहत होता. खोलीची सजावट मस्त होती. पलंगापाशी येण्यापूर्वीच त्या तन्वंगीला मी उचलली आणि तिचा चित्कार ऐकू येई तो मी घट्ट आवळली. केवळ सरावलेला देह म्हणून ती मिठी सहन करू शकली. किती घाई! आवडते म्हणतात तुम्हाला? काहीतरीच. कपडे तरी काढते. नको, मुळीच वेळ नाही. घोड्यावर बसून आलात जणू. नाही, बसेन म्हणतो. पुन्हा एकदा गरगरणारे हास्य आणि मग आवरावे असे काय उरले? आणि बघता बघता तिच्या कपड्यांचे ओझे दूर केले आणि मेजवानीवर ताव मारण्यापूर्वी पक्वानांची थाळी नीट निरखावी तशी तिला निरखली. थोडी थोडकी नाहीत, निदान 10-15 वर्षे ती या धंद्यात असली पाहिजे. कोवळ्या समजल्या जाणाऱ्या या देहाने अनेक बलदंड देहांची शेज केली असली पाहिजे. पण अनाघ्रात म्हणावा असा ताजेपणा या सोनकांतीत होता. अंगावरची कोवळी लव एवढी मोहक होती की नजर ठरत नव्हती. अकस्मात दार वाजले, उघडले देखील आणि मगाशी डोकावून गेलेली प्रौढा आत चमकली. संघातल्या व्यत्ययाने माझा राग एवढा अनावर झाला की काय करावे हेच मला सुचेना. त्या नग्न सुंदरीच्या नग्नतेची तिला शरम नव्हती. वस्त्रे न आवरता तशाच अवस्थेत ती म्हणाली, काय झालं आई? उठ, कपडे घाल पाहू आधी. अजून झाले नाही. म्हणून तर म्हणते आधी कपडे घाल. माफ करा सेठ, पुरीला बसता यायचे नाही तुमच्यापाशी. चला बाहेर. पण का? सांगते सांगते शेठ, बाहेर चला, रागावू नका. माझा हात धरून जवळपास तिने मला बाहेरच काढले. असा प्रसंग माझ्या आयुष्यात घडला नव्हता. भरल्या ताटावरून उडून काढलेल्या माणसाला भूक आवरणे शक्य होईल, पण संघासाठी आतुर झालेल्या आणि संघतृप्तीच्या क्षणापाशी पोहोचलेल्या पुरुषाला परत फिरवणे शक्य नाही. ती चीड, संताप, राग मनात धरून मी बाहेर येण्यापूर्वी ती बाई म्हणाली, क्षमा करा, धर्माविरुद्ध गोष्ट झाली असती. एका घरातल्या एकाच पुरुषाला ही माडी मोकळी असते.
म्हणजे तुमचे भाऊ येतात गुलाबकडे? काय दादा? होय, दादासाहेब साखरदांडे. माझं नाव कळलं तुम्हाला? सांगावे लागत नाही. वर्षानुवर्षे केवळ पुरुषाच्या देहाशिवाय कशाचाच अभ्यास आम्ही करत नाही. पुरुषाचे बीज कळले नाही तर व्यर्थच आम्ही गणिका. स्त्रीचे पुरुषाविषयीचे हे अफाट ज्ञान पाहून थक्क होणे एवढेच माझ्या हाती होते. हाती आलेली लक्ष्मी सोडून देणाऱ्या अव्यवहारी धर्मातली महती मोजावी का कोणाचीही शेज होणाऱ्या या स्त्री यंत्राची कीव करावी, हा वेडा प्रश्न अस्वस्थ करून जातो आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.